निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. जलवाहतुकीला प्राधान्य देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून लवकरच मांडवा, माझगाव ते रत्नागिरी आणि मालवण सागरी रोरो सेवा सुरू करण्यात येणार आहे. यामुळे जलद वाहतुकीला पर्याय उपलब्ध होतानाच नवा अध्याय या निमित्तानं राज्यात सुरू होईल, अशी माहिती राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली आहे.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता, रेल्वे तसंच जलवाहतुकीला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं, असं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे. त्याचा धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि माझगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या 3 तासामध्ये पोहोचेल, मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये 4.75 तासामध्ये, 4.5 तासामध्ये पोहोचेल. ज्या रोरो सर्व्हिसमध्ये 100 गाड्या आणि 500 पॅसेंजर आम्ही माझगाववरून लवकरच सोडणार आहोत. ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे. जसंच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची पाहणी करतील, लवकरच आम्ही ती पूर्ण पूर्ण बोट गणेश चतुर्थीच्या अगोदर आम्ही सुरू करणार आहोत.
कारण प्रवासी भाडे साधारणपणे किती अपेक्षित आहे?
ते आता एकदा सगळं ती बोटेची निश्चित झाल्यानं प्रवासी भाड्याच्या संदर्भात आम्ही वेगळी बैठक घेऊन त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला एक चांगली बातमी आम्ही देऊ.
मग कायमस्वरूपी जलवाहतूक त्याच्यानंतर जो गणेश.
कायमस्वरूपीच आहे. दररोज जी सुरू होणार, जी गणपतीच्या निमित्ताने श्री गणेश आम्ही करणार आहोत, ती दररोज सुरू होणार. रोज जी ती रोरो बोट इथे येईल, इथे ती इथे 2 तास थांबणार, परत त्याच दिवशी परत जाणार, दुसऱ्या दिवशी परत येणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.